तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील भट
आणि मी
आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा पहिले. तर चला तयारी करू तो आम्ही पण आता चेंज वगैरे करून आम्ही निघणार आहोत त्या कोपरखैरण्याला जायला. तर भेटूया लवकरात लवकर आता कोपरखैरण्यामध्ये. तर आम्ही निघालो आहे, भरपूर फोन पण येत आहेत त्यांचे की या लवकर म्हणून. तर आता लवकरात लवकर निघूया, तर चेंज वगैरे करू आणि आम्ही लवकर कोपरखैरण्याला भेटूया. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग.
तर मित्रांनो, पाहू शकता समोर किती ट्रॅफिक लागली आहे इकडे आणि ऑलरेडी खूप लेट झाला आहे. मंडळाच्या सदस्यांचे फोन पण येतात एकसारखे, कधी एकदा पोचतोय असं झालं आहे आम्हाला.
शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
एकदंत गज आनन लंबोदर देवा, सिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. मोदक प्रिय विघ्न हरण मूसकी सवारी, गणनायक की जनगण करते जयकारी. जय देव जय देव. मंगल करता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. जय देव जय देव. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. जय देव जय देव.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. एकदंत गज आनन लंबोदर देवा, सिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. मोदक प्रिय विघ्न हरण मूसकी सवारी, गणनायक की जनगण करते जयकारी. जय देव जय देव. मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. जय देव जय देव. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. जय देव जय देव.
गौरी हर को लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सबही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।
मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. एकदंत गज आनन लंबोदर देवा, सिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. मोदक प्रिय विघ्न हरण मूसकी सवारी, गणनायक की जनगण करते जयकारी. जय देव जय देव. मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. जय देव जय देव. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. जय देव जय देव.
जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धी दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सबही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती, विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. एकदंत गज आनन लंबोदर देवा, सिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा, मोदक प्रिय विघ्न हरण मूस की सवारी, गणनायक की जनगण करते जयकारी. जय देव जय देव. मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती, विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. जय देव जय देव. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. जय देव जय देव.
त्याचे अध्यक्ष आहेत आपल्याला, यांनी आम्हाला बोलवलं प्रथमेश याच्याने. तर यांनीच आम्हाला संधी दिली की इकडे यायची, यूट्यूबचं आपल्या चॅनलला एक दाखवायला. तर हे सांगतील कसं काय आपला कॉन्टॅक्ट झाला वगैरे. तर
आम्हाला युट्यूबरची गरज होती मंडळाच्या आगमनासाठी. तर आमचे मित्र आशिष पाचपुते बोलले की हे खूप चांगले युट्यूबर आहेत, यांना बोलूया, म्हणून आम्ही यांना संधी दिली. प्रतीक्षा भट, संजय भट यांना आम्ही बोलवलं. खूप चांगले युट्यूबर आहेत, त्यांना आम्हाला बरं वाटलं हे आले ते पण, आणि जे व्हिडिओ बनवले ते पण आम्हाला चांगले वाटले. आम्ही व्हिडिओ बघतो ते पण आम्हाला चांगले वाटतात, म्हणून आम्ही आशिषला बोललो तुम्ही बोलवा त्यांना, आणि ते आले, त्यासाठी तुमचं धन्यवाद.
मित्रांनो, सर्वप्रथम माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाने आम्हाला आमंत्रण दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या दिलेल्या शुभेच्छांमुळे आमचा आजचा दिवस हा खरंच खूप चांगला गेला. मित्रांनो, तुमचे सहकार्य आणि पाठिंब्याबद्दल आम्ही तुमचे खूप मनापासून आभारी आहोत. असंच सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.